नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MAZHI RASOI by MANISHA चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत संडे स्पेशल झणझणीत Mutton Tili Fry, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला बघूया. सर्वात आधी मी बकऱ्याची तिळी घेतली आहे. मी इथे दोन तिळ्या घेतल्या आहेत. त्या तिळ्या आता आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. व मी ते गॅसवर एखाद्या पातेल्यात ठेवून त्या दोन ग्लास पाणी बसेल इतकं पाणी घेतलेलं आहे. आता आपण त्या पाण्याला अशी छान अशी उकळी येऊ द्यावी, जेणेकरून त्या तिळा लवकरात लवकर शिजतील. तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यात तिळा टाकून त्या शिजवण्यासाठी ठेवून देऊ. आपण क-, कमीत कमी पाच ते दहा मिनिटं ते बॉईल करण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकताय तीळ मस्तपैकी अशी बॉईल झालेली आहे, त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण चेक करणार आहोत तीळ मस्तपैकी मऊशी असे शिजलेत की नाही. मी इथे एक तीळ काढत आहे चेक करण्यासाठी. मी ते फोर्कने चेक करते शिजले की नाही. तीळ मस्त असे शिजलेले आहेत. आपण आता ह्याचे बारीक पीस करून घेऊया. आता मी या तिळीसाठी बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता आपण एक कढई घेऊ, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आपण जी शिजवलेली तीळ आहे ते फ्राय करून घेणार आहोत. मी इथे तीळ मस्तपैकी अशी परतून घेत आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग अगदी चेंज होत आहे. ती मस्तपैकी अशी परतून झालेली आहे. आता आपण ती साईडला काढून घेऊया. आता आपण एक कढई घेऊन त्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आता कांदा आणि टोमॅटो परतणार आहोत. सर्वात आधी मी ते बारीक चिरलेला कांदा घेत आहे.
तो मी असं मस्त असं परतून घेणार आहे. तो मऊसर शिजला पाहिजे. आता मी त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे. आता आपण टोमॅटो आणि कांदा दोन्ही मस्तपैकी असं परतून घेऊया. आता यात मी थोडीशी हळद घालत आहे, थोडंसं लाल तिखट आपण ह्यात ॲड करूया. तर आता आपण ह्यात थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि सगळं एकदम असं एकजीव करून घेऊया, जेणेकरून त्याची चव एकदम भारी लागेल. तुम्ही बघू शकता मी असं मस्तपैकी परतून घेत आहे. मस्तपैकी असं परतून झाल्यावर त्यामध्ये आपण जी आपण फ्राय केलेली तिळी होती ती आपण ॲड करून घेऊ. परत एकदा तो असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपल्या तिळीमध्ये सगळा मसाला एकजीव होऊन जाईल व तिळीची चव एकदम चविष्ट झणझणीत होऊन जाईल. मस्त असं परतून घेऊया, जेणेकरून चव एक नंबर होईल आणि खायला भारी होईल, लय भारी लय भारी लय भारी लय भारी. बघू शकताय की अशी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता मी हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवत आहे. ती थोडी वाफेवर आपण वाफू देऊया. त्यामध्ये आता मी गरम मसाला ॲड केला आहे. गरम मसाला टाकून झाल्यावर आपण ती एकदा परत एकदा परतून घेऊ. मस्तपैकी असं परतून झाल्यावर आपण आता ती खाण्यासाठी सर्व करू. तुम्ही बघू शकताय दिसायलाच एवढी मस्त चविष्ट दिसत आहे, झणझणीत दिसत आहे, तर खायला कशी झाली असेल. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. Thanks for watching video. Please do subscribe, like and share to Majhi Rasoi with Manisha. तुम्हाला जर अजून नवीन रेसिपी हव्या असतील तर मला कमेंट करा.